सांगलीत फिल्म इन्स्टिट्यूट झाल्याचा अभिमान, पालकमंत्री खाडे. संजय भोकरे इन्स्टिट्यूट फिल्म मीडिया अँड आर्ट्सचे उद्घाटन. फिल्म दुनियामध्ये करिअर करण्यासाठी जिल्ह्यातील तरुणांना मुंबई पुण्यासारख्या शहरात जावं लागतं. शिवाजी विद्यापीठाशी संलग्न असलेले सांगलीमधले फिल्म इन्स्टिट्यूट होत असल्याचा अभिमान असल्याचं गौरव उद्गार राज्याचे कामगार तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांनी काढले. राम मंदिर चौकातील शिव पॅव्हेलियनमध्ये श्री अंबाबाई तालीम संस्थेचे Sanjay Bhokare institute of film media and आर्ट्सचे उद्घाटन पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते प्रसिद्ध अभिनेते स्वप्नील जोशी यांच्या उपस्थितीत झाले. या प्रसंगी श्री अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे, उपाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे, इंद्रजित खाटे उपस्थित होते. यावेळी बोलताना खाडे म्हणाले, यापूर्वी फिल्म इंडस्ट्री पाहायला जायचं म्हटलं की हैदराबाद हे एक ठिकाण माहीत होतं. कालांतराने बदल होत गेल्याने चंदेरी दुनिया बहरत चालली. फिल्म क्षेत्राकडे काम करण्याकडे तरुणाईचा कल वाढलाय. SANGLI, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यातील अनेक तरुण मुंबई आणि पुण्याला प्रशिक्षण घेण्यासाठी जावं लागतं. आता सांगलीतच फिल्म इन्स्टिट्यूट झाल्याने तरुणांना आपल्या शहरात जाऊन प्रशिक्षण घेता येईल. वस्तादांनी जिल्ह्यातील नवीन टॅलेंटला संधी उपलब्ध करून दिली आहे. या इन्स्टिट्यूटमधून जी जी मुले पुढे जातील ती फिल्म इंडस्ट्रीमध्ये नाव कमावतील असा विश्वास पालकमंत्री डॉक्टर खाडे यांनी व्यक्त केला आहे. SANGLI शहरात हक्काचा आणि मोलाचा मंच सुरू झाला आहे. ग्रामीण आणि शहरातील भागातील टॅलेंटची सोय झाली. आता उत्तम दर्जाचे फिल्म इंडस्ट्रीच्या प्रशिक्षणाची संधी मिळणार. यापुढे सांगलीमध्ये फिल्म इंडस्ट्री सुरू व्हावी अशी अपेक्षा प्रसिद्ध अभिनेते स्वप्नील जोशी यांनी व्यक्त केली. श्री अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे म्हणाले, पश्चिम महाराष्ट्रातील अभिनय क्षेत्रात पदार्पण करणाऱ्या तरुणांसाठी आम्ही नवीन दालन सुरू केले. येथे अनेक तरुण प्रशिक्षण घेऊन कलाक्षेत्रात उत्तम कामगिरी करतील अशी आशा त्यांनी यावेळी बोलून दाखवली. या कार्यक्रमास विविध क्षेत्रातील नामवंतांसह मान्यवर उपस्थित होते.
असे इन्स्टिट्यूट पुन्हा मुंबई, हैदराबाद ह्या ठिकाणी बाकी ठिकाणी होत्या, पण आज सांगलीत झाली. हे पालकमंत्री म्हणून मला अभिमान वाटतो या गोष्टीचा. आणि आज इथं इन्स्टिट्यूट आहे, हा शिवाजी विद्यापीठाचा सिलेबस आहे, त्याचा विषय आहे आणि विषयाचं इन्स्टिट्यूट इथं तयार झालं, तो एक मोठा आनंद आम्हाला इथं झाला. आणि ह्या दृष्टिकोनातून आज सांगलीच्या लोकांना मुंबईला आणि पुण्याला इतर ठिकाणी जाण्यापेक्षा त्यांना इथं आपल्या घरापाशी इन्स्टिट्यूट तयार झालं म्हणजे जास्तीत जास्त वेळ घरामध्ये राहून आपण जास्तीत जास्त वेळ आपल्या कॅरियर घडवण्यासाठी आपण इथं देऊ शकतो. ह्या दृष्टिकोनातून ही वस्तादनी भोकरे साहेबांनी ही केलेली आपल्याला जिल्ह्याला एक सुविधा तयार झाली, त्याबद्दल मी त्यांचा अभिनंदन करतो. आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना खूप खूप हृदयपूर्वक माझ्या कुटुंबाच्या वतीनं, माझ्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं आणि महाराष्ट्राचा कॅबिनेट मंत्री म्हणून महाराष्ट्राच्या वतीनं ढेर साऱ्या शुभेच्छा देतो.
स्वप्नीलचे तर आपण सगळे फॅन आहे, मी फॅन आहे, कारण काय पिक्चर मी पण बघितलं त्यांचं. त्यामुळं मला एकच समजलं की स्वप्नील आला, नाही लोक आपण भेटूया. म्हणजे असं एक नामांकित व्यक्तिमत्व इथं आज आलेलं आहे, हे सुपरस्टार मराठीतले इथं आलेले आहेत, हे आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. आणि निश्चितच ह्या इन्स्टिट्यूटमधून जी जी मुलं पुढे जातील, जी जी मुली पुढे जातील, त्या निश्चितच कुठंतरी या फिल्म सिटीमध्ये नाव आपलं कमवतील. त्यासाठी माझी त्यांना शुभेच्छा देतो मी.
व्यासपीठ मित्रमैत्रिणींनो, खूप खूप आभार. इस्माचं उद्घाटन झालंय असं सगळ्यांच्या वतीने मी जाहीर करतो. अनेक अनेक शुभेच्छा देतो या इन्स्टिट्यूटला. आणि मगाशी मी म्हणलं तसं की या निमित्ताने एक हक्काचा मोलाचा मंच, व्यासपीठ SANGLI जिल्ह्यासाठी उपलब्ध व्हावं आणि इथल्या टॅलेंटला लोकली वाव मिळावा. आणि हे टॅलेंट इतके दिवस पुण्याला किंवा मुंबईला प्रशिक्षण घ्यायला जायचं आणि मग स्ट्रगल सुरू व्हायचा, असं न होता पुढच्या 1-2 वर्षात इथली बॅच जी निघेल ती प्रशिक्षण घेऊन पुण्या मुंबईला जाऊ दे आणि पुढच्या 5-10 वर्षात कदाचित पुण्या मुंबईला जाऊ देऊ नको आणि इथल्या इथे एक सेल्फ सस्टेनिंग इंडस्ट्री सुरू होऊ दे, अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, नटराजाचरणी प्रार्थना करतो आणि मी माझे 2 शब्द इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.